कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मुश्ताक अंतुले यांनी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट विलास नाईक यांनीही पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांचं स्वागत केलं. महायुतीच्या रूपानं महाराष्ट्रात विकास करण्याची शक्ती उभी राहिली आहे, त्यामुळंच मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, असं मुश्ताक अंतुले यांनी सांगितलं. मुश्ताक अंतुले यांच्यासह अनेक लोक आपल्यासोबत येत आहेत, याचा अर्थ अजितदादांनी घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय धर्मनिरपेक्ष विचारांपासून अजिबात ढळलेला नाही हे सिद्ध होतं. मुश्ताक अंतुले हे रायगड लोकसभा मतदारसंघात फिरतीलच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात अजित पवारांसोबतही फिरत आहेत. हे समजले तर राजकारणाला नक्की बळकटी मिळेल, असं तटकरे म्हणाले. आपल्या पक्षावर अल्पसंख्याक समाज नाराज आहे असं वातावरण निर्माण केलं जात आहे, मात्र शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा घेऊन पक्ष काम करत आहे. अंतुले यांच्यामुळे राज्यमंत्री हे पद महाराष्ट्रात पहिल्यांदा निर्माण झालं. देशातील पहिली कर्जमाफी अंतुले यांनी सात कोटी रुपयांची केली होती. याशिवाय आमदारांना कायमची निवासस्थानं मिळाली. आमदारांचा प्रोटोकॉल आणि स्थान बळकट करण्याचं काम बॅरिस्टर अंतुले यांनी केलं, अशी माहिती तटकरेंनी दिली. माझ्या वडिलांसोबत अंतुले साहेबांकडे जायचो, त्यावेळपासून मुश्ताक अंतुले माझे स्नेही झाले. दीर्घकाळ आमची मैत्री राहिली आहे. बॅरिस्टर अंतुले यांनी काँग्रेसला मोठे स्थान मिळवून दिले. इंदिरा गांधींना सहकार्य केले, त्यातून त्यांनी देशात दबदबा निर्माण केला होता. मात्र काँग्रेसनं त्यांना पुढे जाऊन का मानाचे स्थान दिले नाही हे माहीत नाही. काँग्रेसनं ठरवलं असतं तर मुश्ताक अंतुले यांचा उपयोग काँग्रेसच्या वाढीसाठी केला असता, असं त्यांनी सांगितलं.